लोकसभा निवडणुकीच्या तयारीत भारतीय जनता पक्षानं देशपातळीवर आघाडी घेतली आहे. निवडणूक आयोगानं तारखांची घोषणा करण्यापूर्वीच भाजपनं उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. त्यात एकशे पंच्याण्णव उमेदवारांचा समावेश आहे, पण यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा समावेश नाही. राज्यात भाजप, शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची rashtrawadi सत्तेत आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीनं भाजपकडं अनुक्रमे बावीस आणि दहा जागांची मागणी केली, पण मित्रपक्षांना इतक्या जागा सोडण्याची भाजपची तयारी नाही. शिंदेंच्या शिवसेनेनं आधी बावीस आणि मग अठरा जागांचा आग्रह धरला, पण केंद्रीय गृहमंत्री amit शहांसोबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री eknath shinde यांनी काहीशी नरमाईची भूमिका घेतली. माझ्यासोबत असलेल्या तेरा खासदारांना संधी मिळावी अशी भूमिका त्यांनी घेतली, पण भाजप शिंदेंना तेरा जागा सोडण्याच्या तयारीत नाहीत. भाजपनं शिंदेंना दहा जागांचा प्रस्ताव दिला आहे. सह्याद्री अतिथीगृहावर बंद दाराआड झालेल्या बैठकीत शहांनी मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत चर्चा केली. rashtrawadi लोकसभेच्या आठ जागा जिंकेल असा विश्वास अजित पवारांना आहे. भाजपकडे असलेल्या गडचिरोली मतदारसंघात मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांना निवडून आणण्याचा विश्वास अजित पवारांना आहे, पण हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्याची भाजपची तयारी नाही. शिंदेंना दहा, अजित पवारांना सहा जागा सोडण्याची भाजपची तयारी आहे. उर्वरित बत्तीस जागा लढवण्याचा भाजपाचा मानस आहे. शिवसेनेच्या परभणी, नाशिक, औरंगाबाद, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. मुंबईत शिंदेंना दोन जागा हव्या आहेत, तर शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे मतदारसंघ भाजपला हवाय. काल बंद दाराआड झालेल्या बैठकीत amit शहांनी शिंदे आणि अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत जागा वाटपात थोडी तडजोड करण्यास सांगितलं. लोकसभेला थोडं समजून घ्या, या वर्षाच्या अखेरीस विधानसभा निवडणुकीतून नुकसान भरपाई करून देतो अशा शब्दात शहांनी दिल्याचं वृत्त हिंदुस्तान टाइम्सनं दिलं होतं. पाच वर्षापूर्वी म्हणजेच दोन हजार एकोणीसमध्ये amit shah मुंबई दौऱ्यावर आले होते, तेव्हा त्यांनी मातोश्री बंगल्यावर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली होती. मातोश्रीवरील खोलीत बंद दाराआड चर्चा करतेवेळी amit शहांनी आपल्याला मुख्यमंत्रीपदाचा शब्द दिला होता असा दावा ठाकरेंनी केला होता. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरेंनी सत्तेत समान वाटा याचा उल्लेख वारंवार केला, पण मुख्यमंत्रीपदाच्या समान वाटपाबद्दल ठाकरेंना कोणताही शब्द देण्यात आलेला नव्हता असं भाजपकडून सांगण्यात आलं. यानंतर ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादीसोबत घरोबा केला आणि भाजपला सर्वाधिक जागा जिंकूनही विरोधी बाकावर बसावं लागलं.